घोरपडीचा अभाव दिसतोय.
ज्या दिवशी हे बघा, आपले पहिल्या जुन्या काळाचे गट्टी गट्टी म्हणजे त्याला जे जाती जाती म्हणतो, हे जाते.
हे डबडं याचं हो हो हो.
तर हे जो परंपरा पहिले होते, आता हे असे बघा. आणि आपण या ठिकाणी आले आदिवासी विकास विभाग संगीत वाद्य संग्रहालय ह्या ठिकाणी आलेलो आपण.
हम्म, हे आहे असेल.
तर आता इथे या इकडे तर आपलं हे बासरी, आपल्या आदिवासी समाजामधले जे वाद्य सगळे या ठिकाणी आपल्याला दाखवले. तर हे बघा, आणि हे हिराबाई किंगरी काय म्हणतात त्या पद्धतीने म्हणजे सगळे आपले आदिवासी वाद्य ह्या ठिकाणी आपण पहिले काय वाटतं आणि ही परंपरा आपल्या या आदिवासी समाजात जपून ठेवलेली.
लाकडापासून म्हणजे नुसतं मोठं
आणि आपण हे सगळे हे बघा, हे म्हणजे आदिवासी वाद्य ह्या ठिकाणी सगळे तुम्हाला भेटन बघायला. आणि आत्ता म्हणजे गोष्ट नामनिश होत चालले आहे. आडवं जरा ते उभा केला हे होतं ना, आडवं ठेवायचं. तर हे सगळे सात संगीत हे आणि हे बघा, आपण याला तारपा तारपा म्हणतोय, हे ता तारपा असा. आणि हे छोटाले हे, हे वाद्य आणि हे तारपा हे दाखवलेले.
ही गळ्यात त्याच्या बांधायचं आहे कशाच्या जनावराच्या गळ्यातला आहे.
तारपा हे बघा, हे माणूस आपला जर बिगुल बी तार तारका म्हणतात त्या पद्धतीने. आणि हे आपलं लाकडी याचं बनवले, हे जुन्या काळात काठवट, आता ते आपल्याला पाहायला नाही.
हम्म.
आणि हा लाकडाचा शेवायचा साचा. तर हे आणि याला उखळ म्हणतात, उखळ आणि ते मुसळ. तर ह्या वस्तू या ठिकाणी संग्रहालयात ठेवल्या आहेत. आणि हे खूप असे सगळे लाकडाच्या वस्तू बनवल्या आहेत, चाटू वरगाळे. आता हे तर नवीन पिढीला माहितीच नाही होणार ते ह्या ठिकाणी लाकडापासून तयार केलेल्या वस्तू, ह्या सगळ्या लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत. आणि हे स्वयंपाकाचे पहिले जे भांडे, आता ते खापराचे भांडे, मडक्याचे, ते नामनिशाण झाले, आता कोणी वापरत नाही, सगळं स्टीलचं वगैरे वापरत. पण याच्यात खूप उत्कृष्ट जेवण हे जुन्या काळाचे भांडे ह्या ठिकाणी आहेत. आणि हे मडके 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 ठेवले हे. आणि हे अगदी हे म्हणतात नाही का, घाट घंटा, जे शेतीचे अवजारे, ते आपले <clears throat> शेतीचे अवजारे आणि आपल्या शेती साधने सगळे या ठिकाणी उपलब्ध आहे. हे कुऱ्हाड, भाला हे. आणि परत आपण मच्छीमारासाठी आपण काय जाळ वापरतो, ते जाळ या ठिकाणी बघा. हे आणि आपले धनुष्यबाण आणि लाकडी धनुष्य आणि धातूचे टोकाचं बाण, दुसऱ्या टोकांना पक्ष्यांनी पिसे असतात, असे हे धनुष्यबाण ह्या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही किरवेताईला आम्ही आदिवासी सेवक पुरस्कार किरवेताई आम्ही आज ह्या ठिकाणी संग्रहालयाला भेट देण्यासाठी आलो आहे. आज हे संग्रहालय बघितले, खूपच म्हणजे बघण्यासाठी बघा, हे ढोल आहे जुन्या काळातला. आणि हे सगळे आपल्या संग्रहालयात बघायला भेटतात. कधी जर तुम्ही आलात पुण्यात तर बार्टीचं ऑफिस आहे ह्या ठिकाणी आपलं आदिवासी संग्रह हां T R T हां तर या ठिकाणी आपण येऊ शकता.
T R T I T R T I.
सकाळी काहीतरी साडेनऊ साडेपाच वाजेपर्यंत उघडं असतात. शनिवार रविवारी सुट्टी असते. सगळे आपले घरगुती उपकरणे सगळे आदिवासी हे संग्रहालय आणि तिथे सगळ्या वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
आपल्या मुलांना आवर्जून दाखवा.
हा, आणि मुलांना दाखवा म्हणजे हे जुन्या परंपरा आपल्याला ह्या दिसतील. तर ते ह्या पद्धतीने आपण हे सगळं बघितलेलं आहे. आणि बघा, आणि अजून आपण इथे एक राहिलं हे दाखवायचं सांस्कृतिक धार्मिक वस्तू आपल्या कुठल्या समाजात ह्या या वस्तू या ह्या ठिकाणी आहे. पोत्राचा तो आसूड आहे, हे बैलांचे शिंग आहे, हे सगळ्या लागणाऱ्या वस्तू आहेत या ठिकाणी या संग्रहालयामध्ये ठेवलेले आहे. आणि आपण या आदिवासी विभाग संगीत वाद्य या ठिकाणी आणि हे संगीतही दाखवत आहे, असं म्हणजे ढोल तासे आहेत ह्या ठिकाणी ठेवले. सगळं म्हणजे एवढं भारी संग्रहालय आदिवासी, आपण कधी येऊन या ठिकाणी बघू शकता. अगदी छा छान हे संग्रहालय आपले पुणे स्टेशन या ठिकाणी. तर आम्ही या ठिकाणी आलो होतो. हे बघा सगळे ढोल मोठ्याने बघण्यासाठी भेटले. कधी तुम्हाला यावंसं वाटलं यावं आणि बघा आणि या संग्रहालयाचा आपण आनंद घ्यावा. चला आता सगळं संग्रहालय दाखवून झालेलं आहे. तर तुम्ही बघा सगळे दिसलेलं आहे या ठिकाणी मोठमोठे ढोल सगळं काही आहे. तर आपण हे बघू शकतो.
चला आतमध्ये.
तर आता आतमध्ये अजून काही वस्तू बघायला. तर इकडे बी आपली वारली अनुभव इकडे बी हाय आहे. तर आदिवासी कला एक झलक या ठिकाणी आता येतोय आपण. तर बघा आतमध्ये बी हे सगळे वा वा वारली चित्रकला विभाग बघा ताई, वारली चि चित्रकला विभाग आहे. हे आपले आदिवासी संस्कृती वारली विभाग आणि या ठिकाणी दाखवले. आणि जे टोपल्या बनवतात, टोपल्या वगैरे ब बनवतात बघा, हे मासेमारीसाठी लागणारे स साधन तर हे सगळे दाखवत आहे. हे बघा मासेमारीसाठी दाखवण्यासाठी हे वारली चित्रकला. तर ह्या गोष्टी आहेत. आणि हे खेड्यापाड्यात चालतंय जे टोपली, मासे पकडायचे साहित्य हे सगळं ह्या ठिकाणी दाखवले. टोपले, सूप आणि मोठे सगळ्या टोपल्या ह्या ठिकाणी आहे. आणि हे सगळे आपण बघत असताना बघा हे सगळं दा आपल्या संग्रह आहे त्या जुन्या काळात. म्हणजे आता हे सगळं नामनिशाण होण्याच्या मार्गावरती आहे. तर तरी आज खेड्यापाड्यात आपल्याला अशा टोपल्या विणून भेटतात, बरोबर आहे. तर हे बघा आपण या ठिकाणी सगळं त्यांनी ठेवले. ते वारलीचे हे पेंटिंग असे बांबूनी बनवलेलं पेंटिंग. तर हे बांबूच्या वस्तूचा हा विभाग आहे. सगळे बांबूपासून बनवलेले आहे वस्तू. आता ह्या ठिकाणी परत तुम्ही या इकडे तुम्हाला मुखवटे भेटतील बघायला. हे सगळे आपले मुखवटे आहेत. या ठिकाणी सगळे मुखवटे.
आपले लावले हा रावण सगळं असे म्हणजे सगळे तऱ्हेने आपल्याला या ठिकाणी मुखवटे लावले. रावणाच्या का बनवले मुखवटे सगळे. वरती हे जो याचा दस विभागाचे हे असे प्रत्येक वेगवेगळे मुखवटे ह्या ठिकाणी आपल्याला बघण्यास मिळते. तर हे बघा सगळे मुखवटे आहेत या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी सगळे सुग्रीव आहे, तो पण याच्या म्हणजे त्याच्या खाली तुम्हाला नाव नारद देव सगळे ना तांबडवृद्धासाठी गौतमांकन म्हणून देवाचे नारद देव आहे. आणि हे सगळेच मुखवटे या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि संग्रहालयात सगळे तुम्हाला मुखवटे बघायला मिळतील. आणि हे, हे बघा चंद्रदेवचं एक मुकुट आहे या ठिकाणी. म्हणजे सगळे अगदी मुकुटे बघा. आणि महादेवाचा वारली जमात ठाणे तिथला एक मुकुट आहे. आणि हे सगळे मुकुटे आता हा मुकुट्यांचाच विभाग आहे या ठिकाणी सगळा. आपण या विभागात आलो आणि सगळे मुकुटे तुम्ही बघू शकता. तर हे बघा आपल्या ते भैरव वारली जमात ठाणे भैरवाचा मुकुट आहे आणि काळोबा, लक्ष्मी असे भरपूर सगळ्यांचे यांचे देवदेवते विठोबा, ब्रह्मदेव आणि सगळेच मुकुटे या ठिकाणी आहेत. आणि आपण येऊन बघा आणि कसे बघा हा रावण, रावणाचे परत मुकुट आहे, परत दैत्य, म्हणजे सगळेच मुकुटे देवीचे, आदिवासी मग सरस्वतीचे सगळे मुकुटे ह्या ठिकाणी असे ठेवलेले. बघा आता हे एक दुसरं संग्रहालय, याच्यात सगळे तुम्हाला मुकुट्या सगळ्या गोष्टी दिसतील. तर आपण या आणि बघा आपले आदिवासी आदिवासी संस्कृती बघितलीच पाहिजे आणि आपण आपल्या मुलांनाही दाखवा, पुढच्या पिढीला या गोष्टी कळतील. तर हे असं आपल्या आदिवासी संग्रहालयाला आम्ही खास भेट देण्यासाठी आलो होतो. तिथून आम्ही मन प्रसन्न झालं आणि एक ठेवा इथं बघण्यासाठी आपण. तर येऊन बघा आणि मुकुटे छानपैकी आहेत. ओके, सगळे मुकुटे वगैरे झाले बघून आणि छान. तर त्याच्यात टच करा.